मित्रांनो, 995 जागांसाठी या ठिकाणी परमनंट सरकारी नोकरीची संधी आलेली आहे. फक्त 10वी पासवरून या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरू शकता आणि पगार पण चांगला आहे मित्रांनो, 18,000 प्रति महिना एवढं या ठिकाणी वेतन असणार आहे. संपूर्ण माहिती पाहूया, वयोमर्यादा काय आहे, अभ्यासक्रम काय आहे, ते प्लस पॉईंट काय आहेत, म्हणजे फॉर्म का भरायला पाहिजे ते पण आपण या ठिकाणी बघणार आहोत. आणि दुसरं म्हणजे याचे निगेटिव्ह पॉईंट काय आहेत, कारण प्रत्येक गोष्टीच्या दोन बाजू असतात, त्यामुळे याच्या अगोदर आपण प्लस पॉईंट बघून घेऊया मित्रांनो की नेमकी याची प्लस पॉईंट काय आहेत. तर पहिली गोष्ट म्हणजे या ठिकाणी जर आपण बघितलं तर आपण जो 10वी पासवरून फील्ड अटेंडंट नावाचं हे पद भरणार आहोत, तर त्यासाठी फक्त आणि फक्त जनरल नॉलेज 70 मार्काला आहे आणि गणित आणि बुद्धिमत्ता 30 मार्काला आहे. बस एवढे दोनच विषय आहेत, नाही तर मराठी व्याकरण आहे, इंग्रजी व्याकरण आहे, काहीच नाही, फक्त दोनच विषय, ते पण GKला 70 मार्क, ओके, आणि गणित बुद्धिमत्ताला फक्त 30 मार्क, म्हणजे असे टोटल 100 प्रश्नाचा मित्रांनो हा 100 प्रश्नाची प्रश्नपत्रिका असणार आहे. हा झाला याचा प्लस पॉईंट. आता आपण दुसरा याचा प्लस पॉईंट पाहूया की नेमकं अजून दुसरा प्लस पॉईंट काय आहे. तर यासाठी फक्त 150 रुपये या ठिकाणी मित्रांनो आकारलेले आहेत आपल्याकडून. परीक्षा फी किती आहे, फक्त 150 रुपीज, ओके, म्हणजे 150 रुपये फक्त या ठिकाणी तुमच्याकडून आकारलेले आहेत. आणि त्यातही अजून महत्त्वाचं म्हणजे जे SC candidate आहेत, ST कॅटेगरीमध्ये आहेत, PWBDमध्ये आहेत, एक्स सर्व्हिसमॅन आहेत, तर त्यांना तर काय मित्रांनो कोणतीही फी नाही, म्हणजेच या ठिकाणी एक्झेम्प्टेड केलेलं आहे, फीमधून त्यांना सवलत दिलेली आहे. हे झाला त्याचा दुसरा प्लस पॉईंट. आता यानंतर आपण सविस्तर जाहिरात पाहूया आणि जाहिरात पाहत पाहत जे पण या ठिकाणी निगेटिव्ह पॉईंट म्हणजे थोडंसं या ठिकाणी अनकम्फर्टेबल जे वाटत आहेत, बरेच विद्यार्थी नको म्हणतात फॉर्म भरायला त्यासाठी, तर ते पण मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. जसं ही संपूर्ण रिक्रुटमेंट जे आहे ते मित्रांनो एक पब्लिक सेक्टर याच्यामध्ये आलेलं आहे, म्हणजे गव्हर्नमेंट जॉबच आपण या ठिकाणी याला म्हणू शकतो, ठीक आहे. ही परमनंट सरकारी नोकरीच असते. नवरत्न पब्लिक सेक्टर एंटरप्राइजेस आहे NMDC लिमिटेड म्हणून. मग या ठिकाणी जर आपण बघितलं तर हे सगळ्या वॅकन्सी आहेत, ओके. ऑल इंडिया आपण या ठिकाणी सर्व विद्यार्थी फॉर्म भरू शकता. परंतु ह्या ज्या कंपन्या आहेत मित्रांनो, तर ही कंपनी जर आपण बघितलं तर ह्या कंपन्या ऑल इंडिया आहेत. सोबतच इथं जर आपण बघितलं तर आपल्याला दंतेवाडा असेल, छत्तीसगड असेल, कर्नाटक असेल, ठीक आहे. तर या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी जॉब लागल्यानंतर या ठिकाणी जावं लागणार आहे. मग आता ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्र सोडून जायचं आहे तर त्यांच्यासाठी मित्रांनो थोडंसं निगेटिव्ह असू शकतो, ठीक आहे. त्यामुळं त्यांनी पुढं या ठिकाणी जर वाटलं की मला नाही महाराष्ट्र सोडून जायचं, मला फक्त महाराष्ट्रातच करायचे आहे, तर आपण याचा नादी नाही लागलेलं बरं आहे. पण तुम्हाला वाटतं की मला नाही कुठं ना कुठं या ठिकाणी मला जॉबच पाहिजे आहे, तर तुम्ही पुढे या ठिकाणी व्हिडिओ कंटिन्यू करा. मग बघा, फील्ड अटेंडंट नावाचं हे पद आपण जे की 10वी पासवरून म्हणतोय, तर इथं मिडल पास म्हणजेच या ठिकाणी त्याला 10th म्हटलं जातं, 10वी म्हटलं जातं किंवा ITI म्हटलं किंवा ITI, त्यामुळे किंवा असल्यामुळे ITIचं काही घेणं देणं नाही, 10वी आहे, ओके. त्यानंतर आपण या ठिकाणी बाकीचे पण पद आहेत, परंतु त्याच्यासाठी आपल्याला या ठिकाणी सेपरेट आपण त्याच्यावरती बोलूया. आता फक्त जे 10वीवरून पद आहे, ओके, फील्ड अटेंडंट, त्यासाठीच फक्त आपण या ठिकाणी पाहत आहोत. मग या ठिकाणी फील्ड अटेंडंट त्याची कॅटेगरी वाईज आपण या ठिकाणी जागा पण पाहू शकता मित्रांनो. वेगवेगळ्या याच्यामध्ये वेगवेगळ्या जागा आहेत, वेगवेगळ्या इंडस्ट्रीमध्ये. ठीक आहे, मग या ठिकाणी आपण जर बघितलं तर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या जागा आहेत आणि चांगल्या खाशा जागा आहेत यामध्ये. सोबतच याला वेतन पण चांगलं आहे मित्रांनो. या ठिकाणी जर आपण बघितलं फील्ड अटेंडंट यासाठी जर आपण बघितलं तर 18,000 सुरुवातीचं पहिल्या 12 महिन्यामध्येच आहे. त्यानंतर पुढच्या 6 महिन्यामध्ये जर बघितलं तर परत या ठिकाणी 500 रुपये इन्क्रीमेंट होत आहे. अशी वाढ होत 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 आपली 31,850 पर्यंत या ठिकाणी वाढ पण होत आहे. त्यामुळं पगार पण वेतन पण प्रति महिना चांगला दिसत आहे 10वी पासवरून. त्यानंतर या ठिकाणी वयोमर्यादाचा प्रश्न येतो की किती वयापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. तर बघा 14/6/2025 या तारखेला तुमचं कमीत कमी 18 वर्ष पूर्ण पाहिजे आहे आणि जास्तीत जास्त तुमचं 30 वर्ष पाहिजे आहे. सोबतच तुम्ही जर 30 वर्षाच्या पुढं असाल आणि तुम्ही जर कॅटेगरीमध्ये येत असाल म्हणजे SC STमध्ये येत असाल तर तुम्हाला अजून 5 वर्ष सवलत दिली, म्हणजे तुम्ही 35 वर्षापर्यंत या ठिकाणी फॉर्म भरू शकता. आणि तुम्ही जर OBCमध्ये असेल, ओके, कॅटेगरीमध्ये येत असाल SC STच्या व्यतिरिक्त पण, तर त्याला 3 वर्षाची सूट दिलेली आहे, म्हणजे 33 वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. अर्ज कधीपासून कधीपर्यंत करायचे, वेबसाईट कोणती आहे, तर त्या ठिकाणी जर आपण बघितलं स्पष्टपणे दिलेलं आहे www.nmdc.co.in या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही काय करायचं मित्रांनो, तर या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. अर्ज करायचा टायमिंग जर या ठिकाणी बघितलं तर काय दिलं आहे मित्रांनो, 25/5/2025 ते 14/6 म्हणजे 14 जून 2025 पर्यंत तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत काय करू शकता, फॉर्म भरू शकता. 14 जून 2025 याची लास्ट डेट असणार आहे. फील्ड अटेंडंटचं या ठिकाणी कसं सिलेक्शन होणार आहे मित्रांनो, तर ऑनलाईन कॉम्प्युटर बेस्ड परीक्षा असणार आहे. 100 मार्काचा पेपर असणार आहे. GKसाठी आताच आपण बघितलं मित्रांनो, GKसाठी या ठिकाणी 70 मार्क आहेत आणि गणित बुद्धिमत्तासाठी 30 मार्क आहेत. ओके, मॅथ रिजनिंगसाठी 30 मार्क आहेत. बस एवढंच विषय आहेत आणि बाकी कोणतेही यामध्ये विषय नाही. जनरल नॉलेज आणि न्यूमेरिकल अँड रिजनिंग ॲबिलिटी असं 70 + 30 हे आपल्याला या ठिकाणी क्रायटेरिया दिला आहे. अशा पद्धतीने 9 पानाची मित्रांनो जाहिरात आहे. संपूर्ण जाहिरात मी आपल्या EXAMwadi Telegram चॅनलवरती सुद्धा टाकलेली आहे, तिथून सुद्धा तुम्ही डिटेलमध्ये पाहू शकता. तसंच आपण नवी मुंबई महानगरपालिकेसाठी असेल किंवा नोंदणी मुद्रांकसाठी असेल तर इतर सर्व परीक्षांसाठी मित्रांनो आपण मोफत प्रश्नपत्रिका ऑलरेडी घेतलेल्या आहेत व्हिडिओ स्पष्टीकरणासह, तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या नक्की जाऊन पहा, नक्की तुम्हाला फायदा होईल. तुम्ही बॉम्बे हायकोर्टसाठी या ठिकाणी मित्रांनो पात्र ठरला असेल, त्याचा अभ्यास करत असाल तर अगदी माफक फीमध्ये परिपूर्ण या ठिकाणी मार्गदर्शक बनवलेला आहे. तसं नवी मुंबई महानगरपालिका लिपिक टंकलेखक याच्या सिलेबसवरती सुद्धा संपूर्ण अभ्यासक्रम या ठिकाणी तुम्हाला दिलेला आहे. नवी मुंबई महानगरपालिका बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी त्याच्यासाठी सुद्धा अगदी टू the point तांत्रिक घटकाच्या अपडेटेड अभ्यासक्रमानुसार सर्व या ठिकाणी तुम्हाला मित्रांनो व्हिडिओ लेक्चर, ई बुक, प्रश्नपत्रिका GMC नांदेडसाठी मित्रांनो अवेलेबल आहे, नोंदणी मुद्रांकसाठी अवेलेबल आहे, तर याचा नक्की तुम्ही लाभ घ्या. अगदी माफक फीमध्ये सध्या ऑफरमध्ये सुरू आहे, तर याचा तुम्ही विचार करू शकता. या नंबरला 7248930176 या नंबरला फक्त 280 फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवला की कंप्लीट तुम्हाला हे सर्व दिलं जात आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला जर अगदी क्वालिटी कंटेंट, क्वालिटी पुस्तकं अभ्यासासाठी घरपोच पाहिजे असेल तर मित्रांनो स्मार्ट स्टडी पब्लिकेशनची या ठिकाणी दोन पुस्तकं सध्या बाजारामध्ये अवेलेबल झालेले आहेत. नोंदणी आणि मुद्रांक विभाग शिपाई भरती गट ड साठी या ठिकाणी प्रश्नपत्रिकाचा संच उपलब्ध झालेला आहे, जो की परिपूर्ण IBPS पॅटर्ननुसार अवेलेबल असणार आहे. मागील वर्षीच्या प्रश्नपत्रिकासुद्धा या ठिकाणी तुम्हाला मध्येच इन्क्लूड केलेल्या आहेत. ठीक आहे. आणि सोबतच जर तुम्ही वनरक्षक असेल, वनमजूर असेल, वनसेवक असेल याची जर तयारी करत असाल, जे की अपकमिंग आता मोठी भरती याची धडकणार आहे, त्यासाठी जर तयारी करत असाल तर त्याच्यासाठी सुद्धा मित्रांनो स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं या ठिकाणी पुस्तक बाजारामध्ये उपलब्ध झालेलं आहे. ॲमेझॉनवरती अवेलेबल आहे, फ्लिपकार्टवरती सुद्धा अवेलेबल आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही स्मार्ट स्टडी पब्लिकेशनच्या या नंबरला सुद्धा संपर्क करू शकता, जेणेकरून तुम्हाला काही पुस्तक मागवण्यामध्ये काय अडचणी आल्या, काय झालं तर तुम्ही त्या ठिकाणी यांना व्हॉट्सअप करून अधिक माहिती या ठिकाणी विचारू शकता. तर या व्यतिरिक्त अजूनही वेगवेगळ्या मित्रांनो भरत्या येत राहतात, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, पुढचं बेल आयकॉन दाबा, म्हणजे सर्व अपडेट तुमच्यापर्यंत या ठिकाणी वेळेवर पोहोचत राहतील. धन्यवाद.